उमरेड शाखेचे संचालक आणि भिवापूर परिसरातील मार्गदर्शक
चालक चालक शक
श्री माननीय नितीनजी चौधरी हे आम्हा सर्व सेवकांना मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
चौधरी
भगवत कृपा उपस्थित आहे. आपण एकतेने भगवंताला आणि बाबाला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा. नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमानगर, नागपूर, नागपूर अंतर्गत बाबाच्या आदेशाने आज मौजा हळदगाव येथे भव्य सेवक संमेलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या ठिकाणी एका भगवंताची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता, बुद्धीचे दाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. मानव धर्माचे संस्थापक, आपल्या सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. मातोश्री वाराणसी उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. या चर्चा बैठकीत परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे अध्यक्ष तसेच आजच्या या चर्चा बैठकीचे अध्यक्ष श्रीमान मदंगर साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. साहेबाला माझा नमस्कार. तसेच या भव्य दिव्य सेवक समालाचे उद्घाटक तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक श्रीमान पडोळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. साहेबाला माझा नमस्कार. तसेच मंचकावर उपस्थित परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे सहसचिव श्रीमान गबने साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. साहेबाला माझा नमस्कार. तसेच मंचकावर उपस्थित परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे कोषाध्यक्ष श्रीमान उराडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. साहेबाला माझा नमस्कार. तसेच मंचकावर उपस्थित परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक श्रीमान महाकाळकर साहेब उपस्थित आहे. साहेबाला माझा नमस्कार. तसेच आज या ठिकाणी महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या प्रतिमेचे ज्यांनी स्वागत केले ते श्रीमान बहादुरा परिसरातील मार्गदर्शक आंबटकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. साहेबाला माझा नमस्कार. तसेच मंच खूप मोठा आहे म्हणून मंचकावर उपस्थित आदरणीय मार्गदर्शक तसेच या ठिकाणी राजकीय पक्षाचे नेते या ठिकाणी उपस्थित आहे, सर्वांना माझा नमस्कार. तसेच या ठिकाणी उपस्थित सर्व सेवक सेविका बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी मानव धर्माची स्थापना केली. बाबांनी सर्व सेवकांना सेविकांना चार तत्व, तीन शब्द, पाच नियम दिलेले आहे. बाबांनी म्हटलं आहे की जो सेवक सेविका तत्व शब्द नियमाच्या पालन करेल त्याच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही.
भगवत भगवंत चोवीस तास जागृत आहे, भगवंत चोवीस तास आपल्याजवळ उपस्थित आहे. त्या भगवंताचं एक अनुभव आहे, उदाहरण आहे, म्हणून मी ते थोडक्यात सादर करण्याचा प्रयत्न करतो. तेरा फरवरी दोन हजार बावीसची घटना आहे. माझ्या भिवापूर परिसरामध्ये एक वस्ती आहे, दिगोरा वस्ती म्हणून. त्या वस्तीत एक परिवार, पती पत्नी आणि एक लहान छोटीशी मुलगी, तीन लोकांचा परिवार बारबाध्याच्या दुःख दुःखामुळे ते मार्गात आले. तेरा फरवरी दोन हजार बावीसला एक त्यागाचे हवन कार्य मी पार पाडून दुकानात बसलो असताना मला एक सेवकाचा फोन आला की साहेब म्हणते एका सेवकांनी दिगोऱ्यामध्ये मर्डर केला. मी त्याला विचारलं की कोण आहे, पण तू त्यांनी काही मला नाव सांगितलं नाही. त्यानंतर दुसऱ्या एका सेवकाला मी फोन केला, माहिती काढण्याचा प्रयत्न केला. सेवकांनी सांगितलं की एका सेवकिनीला अनेक वाल्यांना चाकू मारलेला आहे आणि तिला मी दवाखान्यात ॲडमिट केलं आहे. भिवापूरला सरकारी दवाखान्याला ॲडमिट केलं, त्यानंतर तिला नागपूरला रेफर करण्यात आलं. सेवकाला मी विचारलं कशी काय घटना झाली, साहेब म्हणता मला तेवढं काही माहीत नाही. त्यानंतर त्या सेविकाच्या पतीला मी फोन करून विचारलं, त्यांनी सांगितलं का नागपूरला ॲडमिट केलेलं आहे आणि प्रकृती आता बरी आहे. त्यांना म्हटलं की मला वारंवार तुम्ही फोन करा आणि माझ्या संपर्कात राहा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सेवकांनी फोन केला, तब्येत बरी आहे म्हणते. डॉक्टरने म्हटलं म्हणते की आता ती सेविका धोक्याबाहेर आहे. त्यानंतर चार दिवसांना सेवकाचा फोन आला की साहेब सेविकाला सुट्टी झालेली आहे आणि ती बहिणीकडे नागपूरलाच राहत आहे. मी म्हटलं आराम करू द्या. कालांतराने पंधरा दिवसानंतर ते भिवापूरला आले. मी माझ्या निवासस्थानी त्यांना बोलवलं. सेविकाला घटना विचारली मी. सेविकाने घटना सांगितली की मी घरी असताना माझा पतिदेव कामाला गेला होता, मुलगी शाळेत गेली होती आणि समोर एक सेवक परिवार राहत होता, तो त्या दिवशी बाहेरगावी गेलेला होता सहकुटुंब सहपरिवार. मी घरी एकटीच असताना एक अनेकवाला व्यक्ती माझ्या निवासस्थानी आला आणि मला लाकूड कापण्याची आरी मागत होता. मी आरी देण्यासाठी आतमध्ये गेली आणि तो अनेकवाला व्यक्ती आतमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर त्यांनी मला खालतं पाडलं म्हणे आणि माझ्या छातीवर बसून खिशातून चाकू काढून त्या चाकूनं मला मारलं म्हणे. मी म्हटलं किती घाव होते? त्या म्हणते डॉक्टरने सांगितलं म्हणते की पंधरा ते सोळा घाव होते, मला तेवढं काही माहीत नाही म्हणे. त्यांना दोन तीन घाव मारल्याच्या नंतर मला असं वाटलं म्हणे का मी आता मरतो, परंतु तेवढ्यात त्या भगवंताच्या कॅलेंडरकडे माझं लक्ष गेलं म्हणे, बाबाच्या कॅलेंडरकडे लक्ष गेलं म्हणे आणि मी बाबाची धावा केली म्हणे की बाबा मला वाचवा. त्या व्यक्तीची ताकद खूप जास्त पडली म्हणे. मला असं वाटलं म्हणे मी त्याचा प्रतिकार करीन तर तो मला ठार मारेल, म्हणून मी प्रतिकार करणं बंद केलं आणि मनातल्या मनात त्या भगवंताला आव्हान केलं का बाबा भगवंता मला वाचवा. त्या व्यक्तीला असं वाटलं म्हणे का ही बाई मरण पावली आणि तो उठून चाकू त्याच ठिकाणी फेकला म्हणे. आमच्या झपाटी जे झटपट झाली म्हणे त्याच्यात त्याचा मोबाईलही पडला म्हणे आणि तो बाहेर निघाला म्हणे. पाच मिनिटांना मला थोडंसं असं वाटलं म्हणे का तो व्यक्ती निघून गेला. मी उठलो म्हणे, माझी हिंमत नव्हती म्हणे उठण्याची, पण बाबा बाबा असं करत मी उठलो म्हणे आणि दरवाजापर्यंत गेलो म्हणे. तो दरवाजा त्या व्यक्तीने बाहेरून लावून ठेवलेला होता. मी त्या दरवाजात झोपलो म्हणे. अजून पाच एक मिनिटांना उठून अजून दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला म्हणे, पण दरवाजा उघडू शकलो नाही म्हणे. त्यानंतर मला असं वाटलं म्हणे का मी आता वाचतो किंवा मरतो, परंतु अजून मी बाबा बाबा मला वाचवा असं करता करता म्हणे पाच मिनिटांना अजून उठून मी त्या भगवंताजवळ विनंती ज्या ठिकाणी करते त्या ठिकाणी बसलो म्हणे आणि मी भगवंताला योग मागून तीर्थ केलो म्हणे. तीर्थ कितीचं केलं हे सुद्धा माझ्या लक्षात नाही म्हणे, पण मी तीर्थ केलं म्हणे. माझ्या शरीरातून ब्लड वाहत होता म्हणे. कॅलेंडर जो राहते आपल्या घरी, त्या सेवकेच्या घरी सुद्धा कॅलेंडर होता. कॅलेंडर काढला म्हणे आणि शरीराला लपेटला म्हणे की ब्लड गेलं नाही पाहिजे म्हणून. त्यानंतर दरवाजापर्यंत आलो म्हणे आणि फक्त एवढं म्हटलं म्हणे, बाबा हनुमानजी दरवाजा उघडा. आणि दरवाजाला हात लावलो म्हणे तर दरवाजा उघडला म्हणे. त्यानंतर मी बाहेर निघलो म्हणे. उजव्या साईडला रोड आणि डाव्या साईडला रोड तो बंद होता. जनावर जे येत होते ते त्यांच्या बंदोबस्तासाठी मी काट्या टाकल्या होत्या म्हणे. मला असं वाटलं म्हणे का मी उजव्या साईडून जे येईन, समोर त्याचं घर आहे, अजून तो मला जिवंत पाहिजे तर अजून मारेल, म्हणून मी डाव्या साईडनं त्या काट्यातून निघलो म्हणे. मला काटासुद्धा गडला नाही म्हणे. आणि तसंच बाबा बाबा करत धावत धावत मी बेभान निघलो म्हणे. मला भानही नव्हता म्हणे का मी कोणाच्या घरी जातो आणि कशासाठी जातो.
मी धावत धावत बेभान करून गेलो म्हणे, मला सेवकाच्या घर दिसलं म्हणे, त्या सेवकाच्याच घरी मी गेलो म्हणे. आणि त्या भगवंताची कृपा पहा, त्या दिवशी तो सेवक ते सेविका ते आपल्या निवासस्थानीच होते. त्यांना म्हटलं म्हणे की मला वाचवा, मला दवाखान्यात न्या. त्यानंतर मला होश काही नव्हता म्हणे, आणि मला जेव्हा होश आला म्हणे त्यावेळेस मी त्या मेडिकलमध्ये होतो म्हणे. बाबांनी सांगितलं आहे की चार तत्व तीन शब्द पाच नियमाचे जर पालन केलं खरंच खरंच पायाला काटा सुद्धा गडत नाही. आज ते सेविका सुखरूप बरी आहे, आनंदी आहे आणि तिने ते भगवंताला वचन दिलं आहे की भगवंता मी मरतपर्यंत चार तत्व तीन शब्दाच्या कडेकोट पालन करण्याचा प्रयत्न करीन आणि भगवत कार्य करण्याचा प्रयत्न करीन. सेवकांनो एक लक्षात ठेवा, भगवत शक्ती चोवीस तास जागृत आहे. बाबाने दिलेले तत्व शब्द नियमाचे जर पालन केलं खरंच किती मोठं जरी दुःख आलं ते क्षणामध्ये दूर होते. या मंचकावर मार्गदर्शन करणारवाले भरपूर आहेत, म्हणून मी याच ठिकाणी आपले शब्द थांबवतो. सर्वांना माझा नमस्कार.